स्वामी समर्थ प्रथमता राजमाता माजुजाऊ प्रवर्तक जानता राजा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करून त्यांच्यापुढे नस्त नतमस्तक होऊन मला आदरणीय असलेले शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर व ज्यांचं प्रती बहुजन समाजा प्रती, प्रती, प्रती मोठं योगदान असलेले शिवश्री प्रवीणदादा गायकवाड व संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य मराठा सेवा संघ मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज यांना माझा मानाचा जय जिजाऊ जय शिवराय मी प्रथमता स्पष्ट करू इच्छितो अक्कलकोटमध्ये येथे फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा स सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आमचाही काही संबंध नाही त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कारमूर्तीहून हजर होतो मग त्यांनी काय तर आठ नऊ तारखेला ते मला कल्पना दिली असं असं करायचं आहे मी म्हणलो करा म्हणलं मी येतो म्हणलो येतो म्हणताना मग काय झालं तरी म्हणले आम्ही प्रवीणदादाला बोलवणार आहेत मग म्हणलो माझे जुने स्नेही आहेत म्हणलो माझे जुने संबंध आहेत खेडेकरांची जुने संबंध आहेत मग त्यांनी असं बोलताना मी प्रवीणदादाला फोन लावला दादा असं असं सत्कार समारंभाचं कार्यक्रम आयोजित केले तुम्हाला बोलवणार आहेत राजे येतो म्हणाले इथंपर्यंत झालेलं आहे मग नंतर अकरा बारा तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होता त्यानंतर तेरा तारखेला इथला कार्यक्रम होतो त्याला याला उशीर झालं मी इथं शेतावरच होतो त्याची माझी भेट झाली दादा आमची भेट झाल्यानंतर दा कार्यक्रमला उशीर झालं होतं दादा म्हणले च तुम्ही चला म्हणले पुढं कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत ती। येता का चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि साहेब आहेत मी त्यांच्यावर येतो तुम्ही पुढं चला जर तिने माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मी झेलो असतो शाईफेग माझ्यावरच झाली असती मलाच मारहाण झाली असती हे प्रसंग म्हणजे ऐवजी माझ्यावरच शेकलं असतं पण दादा, उन, दादा आ, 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 आले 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 नाहीत त्यामुळं ते मी पुढं गेलो पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे <सथ> घडलं मग तिथं ते डीजेचं दंदनाट आपलं हलग्या तुतारी हे ते होतं मी तीनशे मी मंगल कार्यालयात गेलो दारात उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे आणि अमोलराजे त्याला रविवार असल्यामुळं अन्य क्षेत्रात होते नाही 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 काहीच आमचं कायच संबंध नाही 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 असं काहीच नाही कधीच झालेलं नाही आमचं काय संबंध जरी तर काय सांगणार हे असं मुद्दाम कोण आता वोन केल्या पर... कर... तर कुराष्ट असं उठवलेत मी कुराचं नाव घेऊ शकत नाही खड्डण तर करणारच की हे झालंच नाही तर काय खड्डण करायचा प्रश्नच नाही झालंच नाही संपर्क वगैरे मी कार्य संपल्यानंतर दाराकडे गेलो दादांचे माफी मागवली झालेल्या प्रकाराबद्दल आणि निषेधही व्यक्त केलो आणि काय असेल ते आम्ही कारवाई करत आहे म्हणले कारवाई ते मग नंतर दादा म्हटले मी आता अक्रोजला जातो म्हणजे फॉर्म हाऊस आहे तिथं कुठेतरी नातेव इथून मी पुढे बरं म्हटलं मग वहिनी साहेब तरी गेले मी इथंच थांबलो मग नंतर दादांना वेळेवर फोन करत होतो फोन लागत नव्हतं दादांचं मग शेवटी दादांचं फोन नाही लागताना मी त्यांना व्हॉइस मेसेज पाठवला नंतर व्हॉट्सअप मेसेज पाठवला नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते अ ते माझ्या सत्कारासाठी आले होते परत आयोजका सुद्धा ते हल्ला आहे आयोजकांनी हे का आमचं पाठिंबा राहणारच त्याला नाही मला कल्पना मी आत होतो आत होतो मला फक्त गोधळ झालं नंतरनं हे झालं ह्याची कल्पनाच काही नाही मला शेटे साहेबांनी सांगितलं नंतरनं बाकीचं काय नाही गैरसमज प्रकार घडलेला अहो आयोजक राहिले बाजूलाच मलाच तुम्ही आरोपीत पिंजऱ्यात केला असं करू नका आमचं प्रवीण दादाबद्दल आदर आहे पुरुषोत्तम खेडेकरबद्दल सुद्धा आदर आहे असं आमच्या आतूनच होणार नाही मी सरळ वागणारा मनुष्य आहे आतापर्यंत हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं टी व्ही मी पाच मिनिटसुद्धा बोलू शकत नाही म्हणून स्वामींनी मला शक्ती दिली आहे ज्यांनी हे सगळं पोलिसांना काय सांगणार नाही अहो ते त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे की हे निंदाजनक प्रकार करून एक त्यांनी केलेलं आहे त्यांना काय असेल ते आय पी सी कलमाप्रमाणे हे करून त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे